नमस्कार मित्रांनो, प्रथमतः जय श्रीराम सर्वांना. तर आज आपण मुख्यमंत्री योजना दूत या भरतीची माहिती बघणार आहोत. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये योजना दूत जी भरती आहे तिचा जी आर बघितला होता. तर या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री योजना दूत जी भरती आहे त्या भरतीला ऑनलाईन अर्ज आता सुरू झाले आहेत, तर त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर अर्ज कसा व कोणत्या लिंकद्वारे करायचा आहे, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, त्याचे लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही डायरेक्ट थेट अर्ज करू शकता. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमला यायचं आहे. गुगल क्रोमला आल्यानंतर आपल्याला योजनादूत डॉट ओ आर जी या वेबसाईट भेट द्यायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्या डॅशबोर्डवर जाऊन आपण रजिस्टर हा पर्याय निवडायचा. त्यानंतर यूथ हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे की जसं इथं दाखवल्याप्रमाणे यूथवर क्लिक केल्यानंतर समोरचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर त्या आपण सर्व अटी व मान्य शर्ती ज्या आहेत त्या मान्य करायच्या आहे. त्या मान्य केल्यानंतर आपल्यांना खाली चौकोनात चेक मार्क्स दिसेल. ते चेक मार्क्स केल्यानंतर आपल्यांना खाली आधार नंबर हा पर्याय दिसेल. आधार नंबरवर टच करायचं आहे. आधार नंबरवर टच केल्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या लिंकवर एक ओ टी पी जाईल मोबाईल नंबरवर. मोबाईलला ओ टी पी गेल्यानंतर तो व्हेरीफाय होणार. व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला तिसरी स्टेप जी येईल तिथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे, जसं की तुमचं नाव, गाव, तुमचा संपूर्ण ॲड्रेस. ॲड्रेस झाल्यानंतर तुम्ही किती शिकला आहात, जसं की या भरतीला अंडर ग्रॅज्युएट लागते, जसं की तुम्ही यू जी पास पाहिजे किंवा तुमचं पी जी असेल तरी चालेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट, त्याला आपण म्हणतो U G under U G म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आणि पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट. जसं तुम्ही बी ए झाला आहात, बी कॉम झाला आहात, बी एस सी झालं आहे किंवा M com M S C, अशा प्रकारे तुमचं शिक्षण टाकायचं आहे. शिक्षण टाकल्यानंतर तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीमधनं हे शिक्षण उत्तीर्ण झालात ते वर्ष, त्याचे टक्केवारी, त्यानंतर टक्केवारी टाकल्यानंतर तुमची संपूर्ण मार्क्स टाकायचे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही चौथ्या स्टेपवर फॉलो होणार आणि चौथ्या स्टेपला तुम्हाला फॉलो झाल्यानंतर दाखवणार की तुम्ही संपूर्णपणे इथे लॉग इन झाला आहात. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर तुमची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल ओपन होईल. त्या प्रोफाईलमध्ये तुम्ही एडिट करू शकता. एडिट केल्यानंतर तुमची जी पाचवी पायरी आहे सहावी पायरी जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण बघायला भेटेल आणि तिथून तुम्ही तुमचा जो रिझ्यूम आहे तो रिझ्यूमसुद्धा डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही सातव्या पायरीकडे जातात. सातव्या पायरीकडे तुम्ही जसं की तुम्ही ज्या जिल्ह्यातून रजिस्ट्रेशन केलेलं आहे, जसं मी नाशिक जिल्ह्यातून रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर मला प्रत्येक विभागावाईज जागा दर्शविल्या जातील की लासलगाव तालुक्यात एवढ्या जागा आहेत, निफाड तालुक्यात एवढ्या जागा आहेत, कळवण विभागासाठी सतरा जागा, दिंडोरी विभागासाठी पंचवीस जागा, अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक विभागाच्या जागा दाखवल्या जातील. विभागाच्या जागेवर ॲप्लाय केल्यानंतर तुम्हाला जो आठवा जो पर्याय राहील त्या पर्यायामध्ये तुम्ही तुम्ही ज्या तालुक्यासाठी किंवा ज्या विभागासाठी अर्ज केला आहे त्याची तुम्हाला सद्यस्थिती बघता येणार आहे. सद्यस्थिती बघून झाल्यानंतर शेवटचा जो पर्याय आहे तिथे कॉन्ट्रॅक्ट हा बेस, जसं ही भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर केली जाणार आहे त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये तुम्ही अर्जाची सद्यस्थिती बघू शकता. सद्यस्थिती झाल्यानंतर तुम्हाला जो हा अर्ज केला आहे त्या अर्ज किती तालुक्यांमध्ये केला आहे, जसं की तुम्ही ना मी नाशिक जिल्ह्यातून असताना निफाड, नांदगाव, नाशिक, दिंडोरी या विभागासाठी केला आहे. तर अशा प्रकारे आपल्या अर्जाची सद्यस्थिती तपासायची आहे. सद्यस्थिती तपासून झाल्यानंतर तुम्ही अर्जदार कॉन्ट्रॅक्ट व्ह्यूजमध्ये बघू शकता. ते बघून झाल्यानंतर तुम्हाला जी अकरावी जी पायरी असणार आहे तिच्यामध्ये अर्ज करताना जो ईमेल I D दिलेला आहे त्यावर तुम्हाला एक मेल येईल की तुमची योजनादूत म्हणून निवड करण्यात आली आहे. तर त्यावेळेस तुम्ही लॉग इन करून कॉन्ट्रॅक्ट या ऑप्शनवर जाऊन तुम्ही तिथं तुमची जी बँक डिटेल्स आहे ती बँक डिटेल्स संपूर्णपणे भरायची आहे. अशा प्रकारे आपण ही माहिती बघितली मित्रांनो. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण हा अर्ज भरू शकतात. जर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल तरच हा अर्ज भरू शकता मित्रांनो. जर तुम्ही दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असाल तर हा अर्ज भरू शकत नाही. अशाच नवनवीन योजनांची माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.